राम राम मित्रांनो, मी तुम्हाला यूट्यूबवर व्हिडिओ बनवण्यासाठी किती अडचणी येतात हे थोडं सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वतःचा अनुभव सांगतो तुम्हाला. आपण जर सकाळी लवकर उठलो, आंघोळ वगैरे करून कामाला जायच्या आधी सकाळी वातावरण चांगलं असतं ना व्हिडिओ बनायला, म्हणलं का थोडं एक 15-20 मिनिट जरा शूटिंग करून घेऊ, तर भोंगा चालू असतो तिकडून देवाचा आवाज का आपलाच आपल्याला येत नाही, बांग बांग वाजतं. आणि तिसरा परा वातावरण चांगलं असतं शूटिंगला, तिसरा परा तेच. आता काय बोलायचं बाबा. मग अशा परिस्थितीत आपण म्हणलोत का दुपारा ते परा एखाद्या झाडाखाली जाऊन घ्यावा. झाडाखाली आपण गेलो शूटिंग करायला लागलो, लगेच इकून तिकून कोणतरी शेड्या काढावं येणार, थिर करीत झालं, संपला विषय. असं तसं ते निघून गेलं आणि आपला मोसम रांगात आला, लगेच तिथं जवळ कुठंतरी बांधलेलं एखादं वाघार जाणार नाही, ट्राय करून आडायचं मध्येच. आणि ते दोनदा तीनदा तिने जर व्हिडिओ बंद पाडला तर असं वाटतं हे व्हिडिओ बनायचं बंद करावा आणि तिला एक कवाळाभर गवत नेऊन टाकावा, पाणी पाजावा आणि मग पुढचं आपलं बघावा. हां, झालं कसं बसं ते शांत झालं आणि आपण व्हिडिओ सुरू केला की लगेच तिकडून लांबून एखादं ट्रॅक्टर आदळात आपटा दान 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 करीत येणार. आता त्याच्यातल्या गाण्याची आणि आवाजाची तर काय तुम्हाला सांगायची गरज नाही. मग त्याला जाऊन देऊ तर वाट बघायची. नंतर गॅसची गाडी येणार, झाडावल्या कोक्या कॉय कॉय करणार. हे सगळं वातावरण आवरून परत आपण सुरुवात केली की कोणतरी येणार, काय करतो रे. आता आपण करतोच काय, त्याला काय आपण सांगावं हे कळत नाही आपल्याला. मग आपण असंच वरवर बोलायचं काहीतरी, कवा निघून जातोय मनातली मनात म्हणायचं आणि वाट बघायची. तो काय हालत नाही लवकर. मोबाईल धरायला कोणी नसतं, काम करायला कोणी नसतं. घरच्याला 100 बऱ्या सांगून शिकून म्हणलं की असं करा, ते करू लागणार नाहीत. आपण दुसऱ्यांच्या बायाबरोबर जाऊन काम केलं तर ते त्यांना जमणार नाही. बळच आपण काम बीम करून तिकून यावा, ह्यांनी नुसतं टकाऱ्यावाने बघायचं. आपण बळच लापाटावाने तसंच चालवून द्यायचं. कामधंदे करून 2-5 रुपये गोळा करायचे आणि त्या काम करणाऱ्या बाईला फोन करायचा व्हिडिओमधल्या. तिने म्हणायचं पर डे 3000 रुपये लागते घ्या. अरे इथं 10-15 बाया दिवसभर उन्हात काम करतात 3000 रुपयात, आणि यांना येळाचे 2-3 हजार रुपये पाहिजेत, ते बी खायला प्यायला घालून. नंतर मग हे सगळं सोडून देऊन आपल्यासारखाच नाद असणारे आपले काही दोस्त धरायचे, त्यांना काय थोडंफार नाश्ता वडापाव वगैरे चारायचा, पेट्रोलला पैसे द्यायचे, आपण त्यांच्याकडे जायचं, ते आपल्याकडे येतात, झालं ओके. पण त्यांना बी आणलं, 10-20 व्हिडिओ बनिले आणि थोडं सुईला लागलं की लोकाला खपत नाही, कोणीतरी पिन हाणणारच कोणाला तरी. अरे ते माल छापितोय, तुला काय
बाई.
झालं बा, फुगलंच ते बेडकावानी. अरे कशाचं काय काय आबळ राव युट्यूबरची, म्हणा की लय सोपं आहे. सोपं काय नाही बाबा या जगात.